INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धोकादायक विद्युत पोल पासून वाचवण्यासाठी देवाकडे साकडे. नाना पाटील नगरमध्ये अनोखे आंदोलन. क्रांतिसिंह नाना पाटील नगर कृती समितीच्या वतीने रस्त्यांच्या मधोमध असणाऱ्या अपघातास कारणीभूत ठरणारे विद्युत पोल महावितरण हलवत नसल्याचा निषेध म्हणून अभिनव आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी कसबा बावडा येथे एका तरुणाचा रस्त्यामधून असणाऱ्या विद्युत पोलला धडकून अपघाती मृत्यू झाला होता. फुलेवाडी रिंग रोड येथेही कनेरकर नगर तसेच नाना पाटील नगर चौक येथे रस्त्याच्या मधोमध विद्युत खांब आहेत. हे खांब रात्रीच्या वेळेस अजिबात दिसत नाहीत आणि या खांबांना धडकून वारंवार अपघात होत आहेत. तेव्हा हे पोल त्वरित शिफ्ट करावेत, अन्यथा यापुढे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच महावितरण एखाद्या दुर्घटनेची वाट बघत आहे का, असा संतप्त सवाल करण्यात आला. यावेळी विद्युत खांबास हार घालून तसेच पुष्प अर्पण करून त्याची पूजा करण्यात आली. तसेच वाचव रे वाचव, विद्युत देवा आम्हाला वाचव अशा प्रकारच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक ॲडव्होकेट अमोल माने, समरजित जगदाळे, कुमार चौगुले, प्रीतम जाधव, अशोक माळवी, प्रज्योत पाटील, मंगेश कुलकर्णी, रणजित काटकर, सनी वनारसे, अमर सरनाईक आदी उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.
विद्युत देवाच्या नावानं, विद्युत देवाच्या नावानं, विद्युत देवाच्या नावानं, वाचव वाचव विद्युत देवा वाचव, विद्युत देवाच्या नावानं, वाचव वाचव विद्युत देवा वाचव.